नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? झालं सगळ्यांचं जेवण?
ये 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 ये.
अरे गपणार रे. हे बाई पोरगा असं येड्यावानी करते. याच्या संग व्हिडिओ बनवायचं म्हणलं ना असं येड्यावानी करते. सर मारे ना असं व्हिडिओ येड्यावानी करते. जा पाणी तापलं असं आंघोळ करू नको.
अरे नाच रे.
अरे नको ना रे, जा ना, पाणी तापलं असं आंघोळ करून घे. जे सांगितलं ते काम करणार नाही, नाही ते काम नाही करेल. कधीच सांगते पाणी उतरवलं, गरम झालं असं आंघोळ करून घे. त्याचं आंघोळ करायचं पण ह्योच टाइम.
अभी तो नाचेगा, अभी तो सौ टका नाचेगा मैं. ए
जाणार रे, जा ना, तुझा बाप बडबड करीन परत.
आताच तर पाणी ठेवलं.
हा पोरगा व्हिडिओ बनवू देत नाही, लय येड्यावानी करतो. बस बाबा, मी पण बसते आणि तू पण बस. तू शांत नाही बसणार. जर त्या अनुला फोन कर.
एक रात केली ग सात रातची एक रात केली,
अनुराग नाही आला अजून मोठा पोरगा.
एक दिस केला ग,
एक पोराला कधी कधीच फोन करते.
एक दिस केला.
ओरडू नका ना रे मोठ्याने, कान हानी मोठ्या नको ना वर बोंबलो. किती मोठ्याने ओरडतोय. नाही देवाचं आहे ते. नाही जा जा तू खाली बघ, पाणी तापलंय कसं, आपा झोपले असते ना, पळ. दादा खरं बोलते, जा ना, गॅस बंद
मुरबाडच्या एस टी स्टँडवर नवरा आईलाय गो शापूरचा. मुरबाडच्या एस टी स्टँडवर नवरा आईलाय गो शापूरचा.
जाणार आहे. पाणी गॅस गॅस पाणी गॅस बंद करून ये.
हो ना जाने क्यों रंगीन जहां मेरे पलकों को शबनम
आंघोळ करूनच वरती ये दादू, जा.
फिर से कहते
किती वेळा बोलायला लागतो एक शब्द. जाणार रे रोशन,
ए मुकरता नहीं, मरने से मैं कभी डरता नहीं. ए नाच Yamuna नाच, Dadar boy नाच, चल नाच.
जाणार. जा, मला पण कंटाळा आला, मी खाली येते आता, जा चल.
खांदा नाचला.
जाणार आहे रोशन. ही पोरग एवढं येड्यावानी करतं ना, काम सांगितलेलं कधी ऐकणार नाही. कधीचा गॅस चालू आहे म्हणते जा त्याला. अरे खरं बोलते, मस्ती नाही करत
ए ए ए ए पहिलं नाच. उठ
मी.
उठ उठ.
आता फटका टाकेन ना तिथं आल्यावर.
ए ए ए ए या ए ए
तुम्ही म्हणता ना याच्यासोबत व्हिडिओ बनवायचा, कसं बोलायचं यासोबत, कसे व्हिडिओ बनवायचे? हा,
पोळीच जेवण वाढीन तुला, तू लगीन करशील का?
तिथं बस, तिथं बस माझ्यापाशी. तो त्या आप्पा आवाज देतात, जा ना. आप्पा आवाज देतात.
नाच.
अरे आवाज देते, जा ना.
ए चले चल नाचना. अरे बिडू रुकने काय को?
चल ना रे रोशन, नको.
अरे नाच बे.
अरे लय आवाज देते, जा ना. आवाज कमी कर ना.
आज रोशन भाई का मूड खुश है.
तू आवाज दे, बघ ना किती आवाज दिल्यात आपण, जा ना.
आपण ही.
हा गेला. लई येड्यावानी करतो, लई येड्यावानी. ऐक म्हणलं तर ऐकत नाही. त्याला म्हणलं व्हिडिओ काढा ये वरती. आता दोन मिनिटात येईन वरती.